आंदोलन करतात परंतु गेल्या अनेक दिवसांमध्ये काहीमध्ये आहेत काही गुन्हेगार चर्चेमध्ये आहेत प्रशासन वाढते हतबल आहे काही करत नाही निश्चितपणे पुण्याच म्हणजे एकेकाळी कधीतरी सांस्कृतिक शहर म्हणून जे नावा नावाजलेलं शहर होत पुणे शहर विद्येत मायर अशी ज्याची ख्याती होती या सरकारने गेल्या दोन तीन वर्षांमध्ये पूर बदनाम करून पुण्यालाच गुन्हेगारांचं शहर बनवलंय आणि हे एकट्या पोलिसांचं काम नाही आहे याच्यामध्ये राष्ट्रीय सहभाग असल्यामुळे हात मिळवणे ते हे घडू शकलंय आणि म्हणून आम्ही त्याच्या विरोधात जनतेचा आवाज उठवण्यासाठी आज इथं मुद्दा म्हणून आंदोलन करतो हो। आहोत राजकीय आहेत आणि कशा प्रकारे प्रस्थापित राष्ट्रीय पक्षांनी नेहमीच ने म्हणजे गुन्हेगार आणि इथल्या ज्या टोळ्या आहेत मग या टोळ्यांची नावं मोठी आहेत म्हणजे आंधेकर टोळी असेल मोहळ टोळी असेल धायवळ टोळी असेल या सगळ्या टोळ्या ज्या आहेत याच्या ज्या बातम्या येत आहेत पोलिसांना मी माहिती आहे गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये यांनी यांना का आवरलं नाही हा प्रश्न आहे आणि यामुळे इथेकडे कुठेतरी राजकीय हितसंबंध असल्यामुळे राजकीय आशीर्वाद असल्यामुळेच हे घडत आहे आणि याच्यासाठी महायुती सरकार जबाबदार आहे गृहमंत्री जर स्वतःला इथे नव्या पुण्याचे शिल्पकार म्हणत असतील तर गृहमंत्री आहेत ते हे पुण्याचं शिल्प तयार केलंय ना त्यांनी त्यामुळे पुणेकरांचा आवाज दबलेला आहे पुणे तर अर्थाने अतिशय हातबल झालेला आहे त्याचा आवाज उठवण्यासाठी आम्ही आंदोलन करतो पोलिसांची सुद्धा कारवाई सुरू आहे मात्र गुन्हेगारी कमी होत नाही पोलिसांची कारवाई म्हणजे पोलिसांवरती जर मॉडेल आता परवा लॉ कॉलेज रोडला पोलिसांवरती हल्ला झाला परवा एका कोथरूडला झाला असे जर पोलिसांवरती जर हल्ले होत असतील तर या पुण्यात होणार काय म्हणजे लोकांच्या मनामध्ये किंवा गुंडांच्या मनामध्ये या पद्धतीची धास्ती पोलिसांची राहिली नाही त्यामुळे पोलिसांचं काम आहे ती कठोर कारवाई करायला पाहिजे गुन्हेगारांचे जे हितसंबंध आहेत ज्यांच्याशी त्यांचे लागेबांधी आहेत त्या सगळ्यांना याच्यामध्ये अडकवायला पाहिजे आणि आम्हाला असं वाटतं की पुणेकरांना शांत पुणे हवं आहे भयमुक्त पुणे हवं आहे आम्ही या संदर्भात पोलिस कमिशनरची पण भेट मागितलेली आहे परंतु आम्ही न्याय सुव्यवस्थेसाठी आम्हालाच पोलिसांनी नोटीस दिली की तुम्ही न्याय सुव्यवस्थेला धक्का पोहोचवतात आंदोलन करून प्रत्यक्षामध्ये जे न्याय आणि सुव्यवस्थेला जे धक्का पोहोचवत आहेत ते मोकळे झालेले आहेत रस्त्यावरती फिरतायत आणि आम्ही त्यांच्या विरोधात आंदोलन करतोय आम्ही कमिशनरांकडे पण ही विनंती आत्ता तुमच्या मीडियाद्वारे पण करतो आहोत ती या गुन्हेगारीला रोखा पुण्याची बदनामी थांबवा पुणेकरांना जगू द्या शांतपणे गंगेकरांनी सुद्धा यावरती आवाज उठवला होता परंतु त्यांना जी आहे ती कायदेशीर नोटीस पाठवण्यात आलेली आहे पाटलांनी त्यांना हे जे प्रयोग आहेत हे काही वर्षांपासून आपल्याला दिसत आहेत हे राजकीय पक्षाचे जे प्रस्तावित पक्षांचे नेते आहेत यांचे एकमेकांचेही हित संबंध आहेत कुणी रामशिंद यांचं नाव कुणी वेगळ्या रोहित पवारांनी पण वेगळी नावं घेतली चंद्रक्रांतांत पाटील वेगळं बोलत आहेत कुठे सिद्धार्थ शिरोळे वेगळं बोलत आहेत त्यामुळे हे सगळं जर पाहिलं आपण तर यांना जनतेच्या प्रश्नाशी काही देणं देणं नाही यांच्या आपासामधले जे गुंड आहेत यांना कुठेतरी समर्थन देण्याचं काम अप्रत्यक्षद्वारे हे करतायत राजकीय नेते त्यामुळे ने खरा प्रश्न असा आहे की राजकीय एकमेकांना घोषणेबाजी करून खरोखर मग नाही याच्यावर कारवाई करत असा प्रश्न निर्माण होतो नोटीसचा देणं हा वेळाबाद झाला पोलिसांचं काम आहे ना हे गुन्हेगारी थांबवणं त्यामुळे आमचा मुख्य रोष आहे हा पोलीस आणि इथले प्रशासन आणि गृहमंत्री यांच्यावरती सांस्कृतिक वारसा लाभलेल्या पुणे शहरामध्ये सध्या गुन्हेगारी खंडणी मारामारी गँगवर असे गुन्हे घडताना दिसून येत आहेत आणि राजकीय नेते एकमेकांवर चिखलफेक आरोप प्रत्यारोप करण्यामध्ये मग्न आहेत हो। यामुळेच आता आम आदमी पक्ष आंदोलन करताना दिसून येत आहे मी पायल भरे पुणे चोवीस तास